Abhijeet केळकरने अनेक मराठी चित्रपट, मालिकांमध्ये काम केलं आहे. एवढंच नव्हे तर bigg boss marathi या कार्यक्रमात देखील तो झळकला होता. अभिजित नेहमीच त्याचं वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्य वेगवेगळं ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण त्याने नुकत्याच त्याने दिलेल्या एका मुलाखतीत त्याच्या आयुष्यातील अनेक गोष्टींचा उलगडा केला आहे. अभिजितला नेहमीच अभिनेता व्हायचं होतं, पण यासाठी त्याच्या घरातल्यांनी प्रचंड विरोध केला होता आणि या कारणामुळे त्याने एकदा आत्महत्येचा देखील प्रयत्न केला होता. याविषयी त्याने नुकतंच एका मुलाखतीत सांगितलं आहे. अभिनय क्षेत्रात यायचं असं काही मी कधीच ठरवलं नव्हतं. त्या काळात मी एका कॅटरिंग कंपनीत काम करत होतो आणि त्या कॅटरिंग कंपनीत एका मोठ्या हुद्द्यावर देखील होतो. आज मी त्या कॅटरिंग कंपनीत कामाला असतो तर मला प्रचंड मोठा पगार देखील मिळाला असता. मी कॅटरिंग कंपनीत काम करत असलो तरी माझं मन तिथे काही रमत नव्हतं. आंतरमहाविद्यालय स्पर्धा, प्रायोजित नाटक, व्यावसायिक नाटक, मालिका अशा क्षेत्रात काम केल्यानंतर नोकरी करणं मला पटत नव्हतं. खरं तर मी अभिनेता व्हावं हे माझ्या नशिबातच लिहिलं होतं. कारण एकदा मला माझा मित्र भेटला, तो एका नाटकात काम करत होता. त्याला रिप्लेसमेंटची गरज होती. त्यावर तू काम करशील का असे त्याने विचारले आणि मी क्षणातच होकार दिला. त्या नाटकाचा प्रयोग कमी असल्यामुळे मी नाटक करण्यास होकार दिला. नोकरी सांभाळतच त्या नाटकाचे मी प्रयोग करत होतो. पण त्याच वेळात त्या संस्थेने मला दुसरं नाटक करण्याची संधी दिली. दोन नाटक करत नोकरी सांभाळणं हे कठीण होतं. त्यावेळी माझे एक बॉस होते, साजिद नावाचे, त्यांना मी सांगितलं. त्यावर त्यांनी तू अभिनय कर, जॉब सोड असा मला सल्ला दिला. खरं तर एका गोष्टीवर फोकस करायला मिळत नसल्याने माझी प्रचंड धावपळ होत होती. तरीही मी काही महिने जॉब केला आणि या सगळ्यात त्यांनी मला खूप सांभाळून घेतलं. पण कधी ना कधी मला कोणत्या क्षेत्रात काम करायचं याचा निर्णय घ्यायचाच होता. त्यामुळे मी जॉब सोडते असं मी घरात जाऊन सांगितलं. मला या दोन नाटकांचे मिळून इतके पैसे मिळतील एवढं देखील घरातल्यांना सांगितलं. पण हे नाटक बंद झालं तर पुढे काय असा प्रश्न माझ्या घरातल्यांना सतावत होता. माझे आई-बाबा दोघंही सरकारी नोकरी करत असल्याने त्यांना नेहमीच चांगला पगार मिळत होता. या कारणामुळे माझ्या अभिनय क्षेत्रातील आवडीसाठी त्या दोघांनीच नेहमी विरोध केला. खरं तर आईचा पाठिंबा होता, पण बाबांनी या क्षेत्रात काम करायचेच नाही असे सांगितले होते. अभिनय क्षेत्रात मी करिअर करणार यावरून आमच्या घरात एकदा इतकी भांडणं झाली की मी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. यातून वाचलो, पण 3 ते 4 दिवस मी हॉस्पिटलमध्ये होतो. यानंतर माझ्या मित्रांनी मला सांगितलं, तू आता घरात राहू नकोस, तू घरातून बाहेर पड, तुला काय मदत हवी असेल ती आम्ही सगळे देतो. त्यानंतर मी घरातून बाहेर पडलो. काही मित्रांच्या ओळखीने बाहेर राहू लागलो आणि तिथून खऱ्या अर्थाने माझा अभिनय प्रवास सुरू झाला. अभिजितने आज चित्रपट, मालिका या क्षेत्रात आपलं नाव कमवलं आहे. त्याचा हा प्रवास खरंच सोपा नव्हता असंच यातून म्हणावं लागेल. यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.